ए मित्रांनो, दीपानाला बोलावलं, हाक मारली, म्हणलं ये चहा प्यायला.
जोरात का?
तर दीप हा खरं तेच हॉटेलचे मालक आलं शेवटी घरी, आपल्या आपल्या घराला पाय लागलं, पाय लागलं.
लय दिवस झाला गाठ नव्हती संदीपची माझी. हा त्याच्या
तर चला दीपानाना आला. काय म्हणतो दीपानाना, काय चाललंय तुझं?
काय नाही, चाललो बोकडा वाट बघतात, ये म्हणतात मुंडकं उडवायला लवकर.
बोकड होय. हा, किती आज, किती कॉलेज आज किती?
आज सकाळ 2 आहे ते, संध्याकाळचं बघू आता कसं चालतंय.
हा चालेल की चांगलं, त्याला काय रे, आपण चांगलं असलं काय पण होईल की. हा हा
हा, पण ते काय झालंय, फॅमिलीवर राहते ना, लय फॅमिली कधी येतात कधी येत नाहीत.
बर बर बर, ठीक आहे. नाही, नवीन वर्षाचं
आता रोडला नाही ना, त्यामुळे आतमध्ये फॅमिली जास्त येते.
रोलला का येत आहे तुम्ही?
येतोय 15 दिवसात.
चर्चा चालू आहे तुमची का तुम्ही रोलला हॉटेल टाकताय.
हा,
हा, नुसतं गॅसवर ठेवताय का आम्हाला?
नाही नाही, करायचंय चालू, पण त्याला ते आता ते ॲग्रीमेंट ही लय लपडी ती.
हा, पैसा पाणी लागतं होय, 10-15 लाख.
हां, 25-30 लाख रुपये जाते सगळे. आता तिथं म्हणलं आपल्याला टेबल, खुर्च्या, भांडी सगळंच करायचं.
हो, सगळं सगळंच करायला लागेल.
आता हे रेडीमेडच होतं सगळं.
हा, असू द्या.
मस्त लका घर केलंय, लॅम्प लय भारी आहे, लाईट लय भारी पडत असेल त्यात.
आहे ना ते संध्याकाळ लय भारी दिसते उजेड.
मस्त केलंय खटाखट मध्ये.
ओके, चला दीपानंद आलाय, आणखी कोण येतंय बघू. चला मित्रांनो, कोण आलं? आपला मित्र आला, नवनाथ बांडोलकर.
हाय मित्रांनो,
हा, हाय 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 हाय. आज आणि माझ्या मित्राचा, माझ्या दोस्ताचा आज वाढदिवस आहे मित्रांनो. आणि वाढदिवसाला आज तरी मला म्हणतोय
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद. हा,
कुठं पार्टी मग?
खरं तिथलं.
पार्टीच्या टायमिंगला पळून जाचाल आणि पार्टी कुठे पार्टी कुठे माणसाला.
ऐ ऐ कुठं
एक तास हुडकत होतो ह्या माणसाला हॉटेलमध्ये.
ह्याच्या गावात.
का
मला आताच कळलंय बा तुमचा वाढदिवस आहे.
नाही नाही, तुमच्या वाढदिवसा दिवशी
आणि माझ्या वाढदिवसा दिवशी मी गावतो.
आला?
हॉटेलवर आलो होतो तिथं.
चेष्टा झाली. हा, त्या दिवशी तुझा तिथं शिवाय माझ्यापाशी फोन नव्हता, मी आज फोन आणला, 3 दिवस झाले फोन आणलाय, चालू
मग काय तर.
पण डायलॉग काय मारता, माझा बड्डे दिवशी मी हॉटेलला गावायचो का?
झालाय. लाय गाव शकत. चला, मित्र आला मस्तपैकी, त्याचा वाढदिवस आहे, त्याला सगळेजण शुभेच्छा द्या.
चला आता निघालो.
महाराष्ट्र फॅब्रिकेशन ह्याचा पण चॅनल आहे बरं का.
तुम्हाला उदंड आयुष्य लाभो.
महाराष्ट्र फॅब्रिक. धन्यवाद धन्यवाद.
महाराष्ट्र फॅब्रिकेशनला आमचं दुसरं व्हिडिओ असतात, छान छान असतात. तर म्हणलं आलाय दोस्त, दोस्ताचा हॅपी बर्थडे. पण मला वाढदिवस महत्त्वाचा नाही, काम महत्त्वाचं आहे.
काम महत्वाचं, बरोबर आहे.
आधी आधी काम
हा,
मग वाढदिवस.
आणि मग संध्याकाळी,
आणि मग वाढदिवस. म्हणला संध्याकाळी, म्हणला संध्याकाळी आजच्या मोर वाढदिवस करायचा.
संध्याकाळी 8च्या नंतर. हा,
हा, ठीक आहे म्हणलं, चल तू म्हणशील तसं. तू म्हणला पूर्व दिशा, पूर्व दिशा.
मग काय, हा तू तसं काय काय म्हणला, जा मस्त फिरायला म्हणलं.
हा हा, ठीक आहे, चला चला.
चालतंय चालतंय, ओके,
मित्र आला, आता आम्ही निघालो.
चला.
आता कुठं जातोय आम्ही? बुरकिरणं जाईल. मोरचा व्हिडिओ येईल. सकाळ सकाळचं वातावरण आणि त्या वातावरणाचं दृश्य मित्रांनो छान वाटतं. आणि गार पण लय लागतंय, महत्वाचं म्हणजे लय भारी वाटलं. मित्र कसला हेल्मेट घालून, मला हेल्मेट नाही आणायचं मग आणू. चला आता बोरी गावात आलो.
चला तर मित्रांनो, आलो टेंभुर्णी टोल नाक्यावर, म्हणजे इंदापूरच्या मोर टोल नाका. तर हा टेंभुर्णीच्या मध्ये उजनी, उजनी. आता तुम्हाला उजनी गावाची बघून जा. हा, 5च मिनिटात उजनी पशी डायरेक्ट आपण. तर चला, कारण की ए मित्रांनो, हॉटेल 7777 गावलो बरं का. हा, हॉटेल 7777 बोकडाचा बेत आहे मित्रांनो, यावंच लागतंय. हा, पण जोपर्यंत व्हिडिओ येईल तोवर आम्ही खाऊन बसलेलो असेल, त्या काही मारून बसलेलो असेल, त्याच्यामुळे यावंच लागतंय. आम्ही जाऊन येतो, तुम्ही पण जाऊन या. हा हा, मस्तपैकी आलोय आता जवळजवळ टेंभुर्णीत आलोय. चला, कुठे इथं जातोय काय. चला तर मित्रांनो, टेंभुर्णीत आलो, पदार्पण झालं आणि टेंभुर्णीत आलोय. मस्त माझा जायचा रूट वेगळा आहे, पण टेंभुर्णीत आलोय आणि ह्या जागेवर चहा प्यायला आलोय नाही, असं कवा झालं नाही. तर मित्रांनो, ही बार्शीला आणि ह्याला जाणारा रस्ता आहे. बार्शी कुर्डवाडी रोड आहे आणि ह्या रोडला इथे एक चहाचं स्पेशल कपारे चहा. होय होय, इथं आलोय.
हा, रोजचाच आमचा हा विषय.
हा, आम्ही इथं आलोय, ह्या रस्त्याने कुठं चाललोय आणि इथं चहा पिलो, असं कवा झालं नाही. तर तुम्ही पण इथं एकदा नक्की चहा प्या, एक नंबर क्वालिटी आणि खतरनाक आहे. आणि मी 2 कप चहा पितो. हा चला, कसा चहा जातो.
हा, एक नंबर क्वालिटी.
चला तर आपलं टेंभुर्णीचं काम झालं. आता वेळापूरला निघालो. जाताना एक गाव लागले लवंग म्हणून गाव आहे, लवंग वेळापूरला चाललोय. तर इथं एक साई पावभाजी वडापाव सेंटर आहे. तर इथं पावभाजी चांगली फेमस आहे, मग थांबलो इथं पावभाजी खायला. द्या 2 पावभाजी. पावभाजी फेमस आहे इथं छानपैकी.
चांगलं असेल ना?
हा, यूट्यूब वाले नए नए आए हैं, पुराने नहीं.
तसं काय नाही, आपण डायरेक्ट हे करतो आपण काय विजिट करूनच तुम्हाला म्हणजे काय असेल काय नाही ते तुम्हाला देतो जागेवर.
चला
हा, इथंच.
चला तर मित्रांनो, पावभाजी आली आणि खूप छान अशी आली. दादा कसा हसतोय, अरे नवीन नवीन मी युट्यूबर व्हायचा प्रयत्न करतोय, टेन्शन लेणे का नाही दादा, देणे का रे. चला, नवीन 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 पावभाजी आली मस्तपैकी.
खाऊ का खाऊ का?
दादा काय आम्ही आता नाही, लय दिवसापासून नाही आम्ही इथं.
आणि
आम्ही 2007 पासून इथं.
होय का? नाही नाही नाही, मी नवीन आहे, मी नवीन म्हणजे व्हिडिओ काढतोय.
आम्हाला नाही काय वाटत.
आम्ही नवीन गावात आलोय, पहिल्यांदाच आलो या गावात. पावभाजी आणि डिस्काउंट दिलाय बरं का, एका पावभाजी एक पावभाजी फ्री.
हो.
<laughs> <laughs> बरोबर आहे ना? चला असं द्या, चेष्टा मस्करी झाली, खाऊन घेतो. मित्रांनो, पावभाजी फक्त 30च रुपयाला होती. माझं 50 बिल झालं, मित्राचं 50, 100 रुपयात फुल जेवण एकदम ओके, 100 खोके. हे आलं व्यापूर. होय. चला तर आम्ही गेलो आलो.
आणि आलो.
ती म्हणतात ना, ती काल लागे ती म्हणतात जे कुत्रं असतं का नाही, पाळीव असतं, ते कुठं गेलं फिरायला तरी संध्याकाळी घरीच येतं.
तिकडे व्हिडिओ नाही काढला.
तसं
ते झाले.
तुझं काय आहे?
नाही, म्हणजे तसं काम झालं. माणूस कुठं जरी गेला अख्ख्या दुनियात तर त्याला फिरून कुठे यायचंय? गावाकडेच यायचंय आणि घरीच यायचंय. एक प्रकारचं उदाहरण दिलं.
चहा पिऊन जाय.
ए चल चहा पिऊन जा, आज वाढदिवस आहे तुझा.
लय चहा झाला सर.
जा जा, चहा पिऊन जा.
हा
चहा लय झालाय.
का?
लय चहा झाला, चहा लय.
बरं ठीक आहे, नका पिऊ चहा. चला आलो फिरून मस्तपैकी. आणि चिवी शाळेत नाही गेली?
तिच्या डोळ्यात खडा गेलता.
थांब,
खडा गेलता म्हणलं, शाळेचा काय संबंध आहे?
शाळेत नाही गेली तू? शाळेचं आणि खड्याचं कवा गेलता?
सकाळी.
कस काय?
शाळेत जायच्या टायमाला खडा गेलता डोळ्यात.
हो, मग दवाखान्यात?
नाही, मग ते काढला आणि हे का नाही.
ए, बोल की.
हा
हा, येणार आहे की.
नाही गेलता खरं.
बरं बरं, असू दे.
झालंय का?
मग रडायला काय झालं? नाही खवत पप्पा.
जातो जातो, आलो.
बर बर बर, असू दे असू दे. माझी स्वीट घरला जा, झोप जा झोप. मोबाईल नाही ना पाहिला?
नाही.
ठीक आहे, असू दे. आलो घरी आणि इथंच व्हिडिओ स्टॉप करतो आणि बाय सगळ्यांना.
जातो आता.
ए बाय जान, Bye bye bye.
Bye bye bye.
तू पण घरी जा. ठीक आहे, चला चला. तर म्हणले मित्राचा वाढदिवस आहे, केक घेऊन जावं छानपैकी. आणि केक चॉईस केलेला आहे मी हा व्हाईट कलरचा. ओके,
गरज आहे ह्यांना.
नमस्कार सगळ्यांना. तर शुभ संध्याकाळ.
आम्ही पण आलोय, सांगा की.
आणि विषय काय झालाय, मित्राचा वाढदिवस आहे, तुम्हाला सकाळी सांगितलंय.
कधी कधी सांगितलं?
आणि त्या वाढदिवसाला आम्ही सगळं दोस्त मंडळी जमा झालोय. ह्या दोस्ताचा वाढदिवस साजरा करायचा आहे.
कुठल्या पण म्हणजे नाव सांग की.
तर आमचे गणेश जोळे सर जमा झालेले आहेत, शेखर देवकाते पाटील जमा झालेले आहेत, इकडे त्यांचा मुलगा भांडवलकरांचा मुलगा, तिकडे सौरभ सायकर आहे आणि भरपूर म्हणजे सगळे आमचे मित्रमंडळी. आणि मस्तपैकी छान असा बड्डे साजरा करायचा आहे दोस्ताचा. चला तर मस्तपैकी साजरा करू. आणि चला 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 चला.
दाखवा बाकी त्यांना.
हा, आणि हॉटेल भाग्यश्री गार्डन. आता तुम्ही म्हणता हे हॉटेल कुठे आहे, तर आपल्या दुकाना शेजारीच आहे. आणि क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर आहे हॉटेल भाग्यश्री. आणि इकडे मालकीन बाईन कुठे गेले? अ मालकीन बाईन डायरेक्ट धावतो हा. तर चला हॉटेल, त्याला काय होतं, आपण बिझनेसमॅन आहे, लाजायचं नाही.
आज का उतर नको.
क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर असते. तुम्ही यायचं जेवायला. आणि हे हॉटेल कुठे आहे? जवळचीमध्ये बैल बाजाराच्या शेजारी. आणि ही त्यांची मुलगी म्हणजे माझी भाची. हां, टेन्शन घ्यायचं ना. तिथे क्वालिटी कशी आपली? छान, एक नंबर क्वालिटी आहे. चला, आणि इथं चपात्या चालल्यात, सगळं चाललंय, सगळी लाजत्यात. तर असू द्या, मस्तपैकी म्हणलं एक छानपैकी छानपैकी व्हिडिओ काढावं. आणि आम्ही इथं सगळी मंडळी जमा झालोय. क्वालिटी कसं काय मामा? क्वालिटी एक नंबर आहे. चला, मस्तपैकी छानपैकी सगळी जमलोय आम्ही. हा, आता मस्तपैकी केक कापायचा आहे. दोस्ताचा वाढदिवस आहे, केक नाही कापायचा मग कुण्या कापायचा? होय गणेश?
कापलाच पाहिजे हो.
कापलाच पाहिजे. हा केक आणलाय, त्याच्यावर काय नाव बिव काय टाकलं नाही, गाव टाकलं नाही, कारण की जाण्यावर म्हणलं पण आल्यात. हा, जेवते जेवते ये इकडं.
या पुढे, या पुढे या.
चला, लय वेळ झाला घेतलाय. चला, हा करायचं की आता.
त्याला एडिट करायचा परत. ते आलेलं दाखवा की.
नाही आलेत की, धावलं की. चला चला. दिदू
खुर्ची बसा की.
खुर्ची बस की.
खुर्ची नको बसा. नाही नाही, बसा बसा.
अरे बस, अरे आजच्या दिवस तू वाघ आहे, तुला आजच्या दिवस इज्जत आहे. चला, छानपैकी मस्तपैकी म्हणलं वाढदिवस साजरा करावा. नक्कीच चल.
काय नाही अडचण घ्या.
या व्हिडिओ मधलं फोटो बी घेता येते बरं का.
हो, येतात की.
हे कॅन्सरला तसे फोटो काय. या सगळे या तिथं सगळे.
नाही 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 नाही, असंच बरं आहे.
एकट्याच काढायचं.
सगळी म्हणते तू का लाजतोय का आज, तू वाघ आहे, तुला काय सांगितलं, तू वाघ आहे. ये की बाय, 2 मिनिटं ये ये. हा, मेणबत्ती लाव की स्वरूप डबडान.
त्याला हे नाही झाले का?
आयला त्या आजींनी काय केलं काय नको.
जरा असू दे, काय विषय नाही.
बरं असू द्या, नो ये की तू ये ये. बरं, सगळी लाजतात. बरं चला, मस्तपैकी आपण केक कापू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you dear Navnath, happy birthday to you. चला चला केक शेखर पाटील.
सारा केक.
तर चला, आपले मित्रमंडळ आले सगळं मस्तपैकी छानपैकी. ओके, हा निघला पुटू, नका टेन्शन घेऊ.
काय खाऊन सगळा. हॅलो,
चला,
आताच केक कापलाय बोला.
ओके,
जरा खाऊ घ्या.
चला चला चला. सगळं काय राव, तुम्ही लय मागं राहता, या.
कशाची पाहिजे?
नाही काय.
पलीकडे मुक्तीत नाही होय. काय लागलो
<laughs>
फोटो असला तर मला पाठव. वाचलं फोटो पाठव मला ज्ञाने.
ओके.
तसं नाही करायचं होय.
हां.
असं करायचं.
बघा हो कसं करायचं ते आम्हाला कळा नाही.
हां, इकडं बघा. एकच नंबर. हा, चल सौरभ.
जा की जा. जा.
कसं आहे, केक कापला ना बरोबर दिसला पाहिजे केक कापलेला.
चाललाय बाई. येऊ का मग आता?
ओके, खुश
जावा.
कोण राहिलं?
खुश नाही की मग मी
चाललाय म्हणतो की जा.
असू दे, घरी कापून दे, पण इथं घरी घरी कापल्याला व्हिडिओ निघलाय का?
आता का आपल्याला घरी आता हेच वेगळं आहे.
जावा जावा तुम्ही.
हे सगळं महाराष्ट्र बघतोय.
हा, इकडं बघ. हा धर. नाही, मी काल नवीन चॅनलचं उद्घाटन केलं.
होय का? काय नाव ठेवलंय?
आपलं आपलं 800 सबस्क्रायबर पण झाले एका दिवसात.
गप, माझ्यापाशी म्हणत जाऊ नका असं.
आणि माझ्या मित्राला, दोस्ताला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
लाख लाख सगळे.
हा, आणि मोरचा पण बर्थडे असा सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा हो, हीच ईश्वर चरणी प्रार्थना.
प्रार्थना
आणि असं दोघं आम्ही सोबत कायम राहू, ही पण होय गणेश.
राहायलाच पाहिजे, राहायलाच पाहिजे.
हा, अशीच ईश्वर चरणी प्रार्थना.
हा हा.
हा, ओके, चला, सगळ्यांचं
आभार.
मनापासून आभार.
आणि धन्यवाद.
आणि तुम्ही सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला, ज्यांनी पाहिला त्यांना पण सगळ्यांचं मनापासून आभार.
धन्यवाद.
चला तर मस्तपैकी मटण ताट आलं, छानपैकी झणझणीत चमचमीत.
व्हिडिओ अँकरिंग
काय म्हणतात पाहुणं?
लिंबू
ते अँकरिंग करा ना, काय आहे, कशाचं आहे, काय आहे?
सांगितलं की मग असे आपल्या मित्राचा भांडवलकरचा वाढदिवस.
झाला की व्हिडिओ पाहिला.
असं आहे का?
वाढदिवस असल्यामुळं आपण सगळेजण मस्तपैकी वाढदिवस साजरा करतोय. तर हे सगळे आमची मित्रमंडळी आहे, छानपैकी मस्तपैकी. आणि कार्यक्रम एकदम मस्तपैकी झाला बड्डेचा, आहे ना? छोटासा झाला पण मस्त झाला. आणि आपल्या सगळ्यांतर्फे आपल्या दोस्ताला पार्टी दिल्याबद्दल धन्यवाद आणि तुझं मनापासून आभार. असंच मस्तपैकी दरवर्षी वाढदिवस साजरा कर आणि आम्हाला मटण खायला घाल.
13 तारीख आहे अजून.
हा.
कधी 13 आहे का?
काय 13 तारीख मग काय?
किती दिवस राहिले?
जानेवारी का?
हा, मग काय, हा 10 दिवस राहिले.
12 दिवस राहिले. 12 दिवसांनी.
अहो, सुरूच झालं जानेवारी ते एप्रिल, मे आणि जून
जे जून पर्यंत.
जूनपर्यंत.
एवढे बड्डे येतात ना ह्या महिन्यात.
हा.
सगळ्यात जास्त February, March, April, May, जून ह्या 5 महिन्यात.
जून. हा.
त्यातले त्यात मे, जून आणि जुलै तुफानात.
टाटाचा घेतला का जवळ एकदम? टाटाचा घेतला ना जवळ.
घेतला. आता करा चालू सगळीजण. आणि आता ह्याच्यानंतर आम्ही सगळीजण एकत्र 13 तारखेलाच तुम्हाला दिसणार.
करा सुरू.
चला, मस्तपैकी भारी वाटलं खूप छान असं मटण ताट केले. आणि आमच्या दुकाना शेजारीच हॉटेल आहे भाग्यश्री म्हणून, आणि क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर आहे. तर चला, बाय करा सगळीजण, बाय.